हाय, हॅलो, om Sai Ram सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार म्हणजेच पाचवा गुरुवार आणि आता उद्यापनाला जायचं आहे बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच जणांनी बोलवलेलं आहे उद्यापनासाठी. तर मी तर तयारी करून बसलेली आहे. तर आज मी सुद्धा माझ्या घरात छोटीशी अशी पूजा करणार आहे. उद्यापन तर नाही करू शकत कारण की मी पूजा मांडणी वगैरे काही केलेली नाही आहे, पण माझ्या ज्या देवाऱ्यात जे देव आहे त्यांची मी पूजा करणार आहे. आणि मी कशी पूजा करते, काय करते हे नक्की तुम्ही बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि जसं की मी तुम्हाला गेल्या गुरुवारी बोलले होते की मी ह्या गुरुवारी नसेल मे बी, म्हणून मग मी त्या गुरुवारी उद्यापन केलं. तर मी का नव्हते, का जा कुठे जाणार होते मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला आधी मी उद्यापनाला जाऊन येते आणि मग तुमच्याशी जॉईन होते. चला मग.
तर आता मी सगळीकडे जाऊन आलेली आहे उद्यापनाला आणि मी माझ्या घरी आले आणि आल्या आल्या सगळ्यात पहिलं मी देवाची पूजा करून गेले होते, आरती अगरबत्ती लावून गेले होते. फक्त आल्यावरती मी धूप दाखवलेला आहे, कारण की आज मनूच्या पप्पांनी सांगितलेलं की तू आज घरामध्ये धूप कर आणि तसाही मी दर गुरुवारी घरामध्ये धूप करतेच. मला आवडतो दर गुरुवारी धूप करायला, दर मंगळवारी धूप करायला. डेली नाही जमत पण मंगळवारी आणि गुरुवारी मी करतेच करते धूप. आणि तिथून आल्याच्या नंतर जिथे मी उद्यापनाला गेले होते तिथल्या सगळ्या बायकांना मी घरी बोलवलं हळदी कुंकू वगैरे लावायला. भलेही मी पूजा मांडणी केली नसली तरीसुद्धा मी घरी हळदी कुंकू लावायला बायकांना बोलवलं होतं आणि त्यांना प्रसाद म्हणून मग मी गाजरचा हलवा असा दिला होता. आणि अगदी सिंपल पद्धतीने मी अशी पूजा केलेली आहे. तर अजून खूप सारी लोकं येणार होती घरी हळदी कुंकवासाठी.
तर आज आमच्या घरी दोन श्रेयांश आलेले आहेत. तर हा जो श्रेयांश आहे जो कॅमेऱ्यामध्ये बघतोय हा एक श्रेयांश आहे आणि त्याच्या मागे एक श्रेयांश आहे. तर दोघंही आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि दोघांचंही नाव श्रेयांश आहे. तर हा जो फर्स्टवाला जो श्रेयांश आहे ना हा इतका चंचल आहे, इतका चंचल आहे, इतके प्रश्न त्याला पडलेले असतात, बापरे बाप विचारू नका, इतका तो विचारत असतो. आम्ही जेव्हाही कुठे त्याला भेटलो ना की त्याचं चालू होतं आणि तो मनूच्या क्लासमध्येच आहे ना, तर टीचर खूप त्याचे किस्से सांगत असते आम्हाला की तो इतका बोलतो, इतका बोलतो, इतके प्रश्न त्याला पडलेले असतात आणि खूप मस्त आहे. आणि हा जो श्रेयांश आहे ज्याला मी घेतलं उचलून, हा रोंदू बाबा श्रेयांश आहे. म्हणजे हा सदा ना कदा रडतच असतो, मम्मीला सतवत असतो, पण तोही खूप क्यूट आहे. त्याचं आणि माझं ॲक्च्युली बॉन्डिंग खूप चांगलं आहे. तर आता इथे बघा सगळी माझी पूजा वगैरे आटपून झालेली आहे आणि सगळे चाललेत आता आपापल्या घरी आणि मी सुद्धा.
तर चला, आज फायनली मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटचा गुरुवारचं उद्यापन झालेलं आहे आणि मी देखील बऱ्याच ठिकाणी उद्यापन साठी जाऊन आलेली आहे. माझ्या घरी देखील तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी माझ्या घरीसुद्धा बऱ्याच लेडीजला बोलवलं आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून प्रसाद म्हणून मग मी गाजरचा हलवा बनवलेला तो दिलेला आहे. असं सिंपल पद्धतीने मी देखील आज करून घेतलेला आहे, कारण की मला गेल्या गुरुवारी असं वाटलं होतं की मला मे बी नाही भेटणार पाचवा गुरुवार घरी करायला, तर मग मी म्हटलं की आधीच उद्यापन करून घेते म्हणजे काही प्रॉब्लेम नको व्हायला. तर मग मी गेल्या गुरुवारी उद्यापन तर करूनच घेतलेलं. मला वाटलं की या गुरुवारी मी नसणार आहे, पण ह्या गुरुवारी मी होते इथे. तर म्हटलं की चला उपवासही पकडूया, बाकी काही नाही करता येणार, पूजेची मांडणी वगैरे पण करता येणार नाही. तर मग म्हटलं की ॲटलिस्ट बायकांना घरी बोलून हळदी कुंकू वगैरे तरी लावून घेता येईल आणि तो मान खरं तर खूप महत्त्वाचा असतो. तर मी तेच केलं आणि प्रसाद म्हणून मग मी त्यांना गाजरचा हलवा वगैरे दिला. तर अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे. तर I hope की तुम्हाला आवडेल. तर जसं की मी तुम्हाला मागच्या गुरुवारी बोलले होते की मी कुठे जाणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. तर झालं असं की मला ज्या ठिकाणी जायचं होतं तिथे मला नाही जायला भेटलं आणि खरंच खूप वाईट वाटलं. खूप म्हणजे मनापासून ह्यावेळेला खूप ठाम मताने होते मी की मला जायचं आहे. दरवेळेस पण असते पण एवढी नाही, पण ह्यावेळेला खूप मनापासून अशी इच्छा होती की मला जायचं आहे. तर मी जाणार होते साईंच्या पालखीला. तर ही पालखी निघते आमच्या एरियातून. तर ही पालखीचा जो सोहळा असतो ना हा बघण्यासारखा असतो, म्हणजे अगदी दिवाळीच सेलिब्रेशन असतं खरं तर. इतका छान सोहळा असतो, खूप मस्त वातावरण असतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते त्या पालखीमध्ये गेल्यावरती. आणि मला ह्यावेळेला काय माहिती नाही, माझ्या मनापासून इच्छा झालेली की मला जायचं आहे. मी दरवर्षी प्रयत्न करते की मी जाईन, पण नाही भेटत. जेव्हा पालखी shirdi तून आमच्या एरियामध्ये येते तेव्हा मग मात्र मी जाते, तेव्हा भंडारा असतो खूप मोठा, तर तेव्हा मग मी जाते. पण मला ह्यावेळेला ना पालखी जेव्हा आमच्या एरियातून shirdi ला जाण्यासाठी निघते तेव्हा जायचं होतं खरं तर, पण नाही पॉसिबल झालं मला जाणं. आणि खरं तर खूप वाईट वाटलं त्या दिवशी, मी अख्खा दिवस रडत होते की मला जायचं होतं आणि मला नाही जायला भेटलं. काहीच प्रॉब्लेम नव्हता. म्हणजे मी गेले दोन महिने झाले मी, माझी वहिनी दोघीजणी, आम्ही दोघीजणी म्हणजे आम्ही तिघीजणी असं दरवेळेस ठरवतो की ह्यावेळेला आपण असं जायचं, यावेळेला आपण हे करायचं, यावेळेला ते करायचं, आणि दरवेळेस माझा प्लॅन फिसकटतो. पण ह्यावेळेला मी दोघींनासुद्धा प्रॉमिस केलेलं की नाही नाही मी येणार आहे, तुम्हीसुद्धा तयारी करून ठेवा वगैरे. असं आमच्या तिघींचं झालं होतं डिस्कशन आधीच, जेव्हा माझी वहिनी इकडे आली होती तेव्हा आधीच डिस्कशन झालं होतं आमचं की आम्हाला जायचं आहे वगैरे म्हणून. आणि त्या दिवशी लिटरली दोन दिवस ते दोन ते तीन दिवस आधी या दोघींनीही मला फोन केला की तुम्ही येणार आहे ना वगैरे. तर मी म्हटले की हां मी येणार आहे. तर मग मी सोमवारी वगैरे आदल्या दिवशी रात्री बसेन, म्हणजे मग मंगळवारी सकाळी आठ साडेआठ वाजता पालखी निघते. तर मग मी असं ठरवलेलं की ठीक आहे जे येणार. पण झालं असं की आम्हाला संडेलाच मनूच्या टीचरचा कॉल आला की सॉरी मनूच्या टीचरचा मॅसेज आला की तुम्ही लोकं दोन दिवस मुलांना सुट्ट्या घेऊ नका, कारण की मनूचा वेनसडेला ॲन्युअल डे फंक्शन होता, त्याच्यामुळे मग सुट्ट्या नाही घ्यायला सांगितलेल्या आम्हाला. तर मी विचार केला, म्हणजे मन तिथेच ॲक्च्युली खरं तर खूप नाराज झालं की आता काय करायचं, आता म्हणजे पैसेसुद्धा आम्ही भरले होते आणि ॲन्युअल डे फंक्शन खूप मोठा होणार होता. तर मग आणि मनू त्या त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं मनूने डान्समध्ये, तर मग मी म्हटलं की नको, मनूचाही परत मन नाराज होईल. पण मनूची इच्छा होती की नाही मम्मी जायचंच आहे, आपण काही जरी झालं तर पालखीला जायचं. आणि माझीही अशी जिद होती की नाही मला जायचंच आहे. भलेही मी मनूला, माझा विचार असा चाललेला की मी मनूला सकाळी सहा वाजता स्कूलला सोडून मी सव्वा सहाला वगैरे घरातून निघेल आणि मग मी साडेआठपर्यंत किंवा आठपर्यंत मी माझ्या घरी पोहोचेल आणि मग तिथून पुढे मला पालखी जॉईन करता येईल, कारण की पालखी साडेआठ ते नऊच्या दरम्यान निघते आमच्या एरियातून, असा माझा विचार चाललेला. बट सकाळी सकाळी मनूचे पप्पा बोलले की नको, तू एकटी कशी जाशील आणि अंधार पण होता. तर मनूचे पप्पा म्हणजे नाही ते नको बोलले, आपण पालखी आल्याच्या नंतर जाऊ. पालखी आल्याच्या नंतर मी दर वेळेला जाते, पण ह्या वेळेला मला पालखी जेव्हा जाते तेव्हा मला दर्शनाला जायचं होतं. तर मनामध्ये खूप इच्छा होती आणि ती इच्छा नाही पूर्ण झाली, तर त्यामुळे खूप मन नाराजही झालं होतं. तर पालखीसाठी मी यावेळेला का धडपडले, कारण की गेले पाच वर्ष झालं मी दरवेळेस विचार करते की मी पालखी जेव्हा जाते तेव्हा दर्शनासाठी जाईल, पण नाही पॉसिबल होतं आहे. आणि <laughs> म्हणजे काय माहिती नाही का काहीतरी अडचणी येतात. ह्यावेळेला काहीच अडचण नव्हती, काही म्हणजे काहीच अडचण अडचण नव्हती. आणि लिटरली दोन दिवस आधी हा असा मेसेज आला आणि त्याच दिवशी मनूचे पप्पा म्हणजे संडेला मनूचे पप्पा आले होते आणि त्यांची तब्येत इतकी डाऊन होती की म्हणजे ते गावावरून आले होते आणि गावी खूप जास्त थंडी आहे आणि इथे एवढी फार अशी काही थंडी नाही, तर इकडचं वातावरण तिकडचं वातावरण त्यांना मॅच नाही झालं आणि ते आल्याच्यानंतर ते आजारी पडले. संडेला ते आले आणि ते आजारी पडले. मग मी म्हटलं की आता मी म्हणजे दोन्ही अडचणी माझ्यासोबत स म्हणजे माझ्यासमोर होत्या, तर मी म्हटले की ठीक आहे नको जायला, बघू आपण आपण पालखी जेव्हा येते तेव्हा जाऊया, असं मी विचार केला. तर त्यामुळे मन नाराज झालं होतं. तर पालखीला मी दरवेळेस मी विचार करते, पण काय माहिती नाही का मला जेव्हा पालखी इथून जाते तेव्हा मला दर्शन नाही भेटत पालखीचं. गेले पाच वर्ष झालं तर हे जा असंच आहे. मी दरवेळेस माझ्या वहिनी मला फोन करतात, जेव्हा shirdi ला जेव्हा हे लोकं जातात तेव्हासुद्धा मला घरी फोन असतो की तू येणार आहेस ना, तर तू म्हणजे तुम्ही तिकडूनच या, मी आम्ही इथून बसतो किंवा तुम्ही इकडे या, आपण इकडून जाऊ. असं आमचं बर दरवर्षी आमचं तिघींचं हे डिस्कशन असतं, माझ्या दोन्ही वहिनीचं आणि माझं, की हां आपण हे करायचं, आपण ते करायचं. पण ते दोघे जातात आणि मी मात्र इथेच राहते, <laughs> मी जातच नाही. तर मे बी माझं काहीतरी चुकलं असावं म्हणून गेले पाच ते सात वर्ष झालं, पाच ते सहा वर्ष तर झाली मला नाहीच भेटलेलं आहे shirdi ला जायचं दर्शन. प म्हणजे shirdi ला पण मी गेलेले नाही आहे आणि पालखीचंसुद्धा दर्शन मी जाते तेव्हा नाही, पण जेव्हा पालखी येते तेव्हा दर्शन भेटतं मला. तर मनामध्ये एक काय माहिती नाही त्या दिवशी असा विचार आला की मी जेव्हा मनू लहान होता माझा तेव्हा मी गेले होते, मला वाटतं I think एक एक वर्षाचा दीड वर्षाचा काहीतरी तो असेल, एक सव्वा वर्ष एक वर्षाचा दीड वर्षाचा मे बी असेल तो.
आणि जस्ट तेव्हा मी त्याला घेऊन गेले होते. आणि तिथे ना म्हणून जेव्हा मी जे माझा माझी वहिनी मी आम्ही दोघी निघालेलो, तेव्हा माझ्या बारक्या भावाचं लग्न नव्हतं झालं, पण मी आणि माझी मोठी वहिनी निघालेलो. आणि आमच्या एरियामधून बऱ्याच अशा लेडीज होत्या, बरेच असे काका लोकं होती, ती लोकं होती आमच्यासोबत. आम्ही एकच गाडी करून गेलेलो आणि जस्ट तिथे उतरलो, एक हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये आम्ही आंघोळ वगैरे केली, तिथे नाश्ता म्हणजे खाली उतरल्याच्यानंतर नाश्ता वगैरे केला. असं आम्ही निघालो होतो shirdi ला जायला. म्हणून तोपर्यंत काही नाही, एकदम चांगला होता, खेळला, हसला वगैरे सगळं केलं. पण shirdi मध्ये ना एक गाव आहे, त्या गावाचं नाव मला खरं तर ॲटलिस्ट माहिती नाही आहे, एक्झॅक्ट मला त्या गावाचं नाव माहिती नाही आहे. तर त्या गावामध्ये आम्ही ना म्हणजे पालखी थांबते, पालखीतली मुलं असतात तिथे. आणि तिथे पण खूप म्हणजे ती लोकं तिथे पण भजन वगैरे बरंच काही काही होतं आणि तिथे जेवण वगैरे असतं, ते गावातली लोकं जेवण वगैरे करतात वगैरे, बरंच असतं ते ते सुद्धा बघण्यासारखं. तर आम्ही त्या आम्हाला त्या गावामध्ये जायचं होतं. तर आम्ही जस्ट तिथून निघालो आणि जसं ज्या ठिकाणी म्हणजे जिथं आमची पालखीतली पालखी थांबते, पालखीतली मुलं असतात आमची, सगळेजणं थांबतात, तर तिथे आम्ही जस्ट गेलो. तर माझे भाऊ जे आहेत ना ते गेले पंचवीस वर्ष झालं, मोठा भाऊ आहे त्याला वीस ते पंचवीस वर्ष झालं तो जातो आहे पालखीला चालत. आणि जो दोन नंबरचा म्हणजे माझा छोटा भाऊ आहे, दोन नंबरचा जो दादा आहे तो गेले तेरा वर्ष झालं चालत जातो आहे. तर लग्नाच्या आधी ना खूप हे हा जेव्हा जायचं ना, म्हणजे दादा जेव्हा जायचं ना तेव्हा आम्ही जायचो. पण लग्न झाल्यापासून आहे ना मला फर्स्ट म्हणजे लग्न झाल्याच्यानंतर जेव्हा पहिलं वर्ष आलं पालखीतलं तेव्हा मला जायला भेटलं. आणि त्याच वर्षी ना मी जेव्हा मनूला घेऊन गेले होते तेव्हा तिथे मनूने इतका त्रास दिला होता मला, इतका त्रास दिला होता, म्हणजे मंथन अक्षरशः त्या गावापासून जो रडत होता तो संध्याकाळी अकरा वाजल्या अकरा वाजेपर्यंत तो रडत होता. आणि इतका त्याने मला त्रास दिला, इतका त्रास दिला ना, म्हणजे मला अक्षरशः मी वैतागले होते. आणि म्हणजे मला समजतच नव्हतं. आणि त्याला आमच्यातली आमच्या म्हणजे आमच्या एरियातली बरीच लोकं होती, ती लोकं त्याला घेत होती, त्याला हे करत होती, ते करत होती. माझा दादा घेत होता, तो बिचारा एकतर आधीच आठ दिवस चालला होता, प्लस तो त्याला घेऊनसुद्धा चालला. माझी वहिनी त्याला मध्ये आधी घेत होती, सतत त्याला हे दे ते दे, काहीच तो खाण्याच्या मूडमध्ये नव्हता. त्याला खूप लोकांनी असं म्हणजे हे केलं होतं, त्याला खाली पण असं कोणी ठेवलं नाही, नको चालू आम्ही तुला घेतो. माझ्या दादाचे मित्र वगैरे बरेच लोकं होती, माझ्या दोन्ही दादांनी त्याला घेतलं. पण हा काही रडायचं नाव म्हणजे ख रडणं कमीच नव्हतं त्याचं, आणि तो रडतच होता कंटिन्यू. मग मध्ये आधी त्याला थोडंफार काही दिलं तर तेवढं तो खायचा आणि मध्ये परत त्याचं चालू व्हायचं रडायला. तर मग मी एवढी वैतागले होते ना त्याला, म्हणजे तो अनुभव माझ्या खरं तर खूप लक्षात राहिला आहे, खूप खूप लक्षात राहिला. मला दरवर्षी जेव्हा पालखी जाते ना तेव्हा मला तो किस्सा आठवतो. आणि इतका रडला होता तो, इतका रडला होता, मला काही समजत नव्हतं. तर जस्ट म्हणजे आम्ही दर्शन वगैरे घेतलं पालखी पालखीबरोबर आम्ही आम्ही आतमध्ये जातो shirdi मध्ये आणि तिथे दर्शन वगैरे घेतलं. आणि मग संध्याकाळी प्रत्येकजण आपापल्या प्रवासाला, म्हणजे कोणी घरी येतं कोणी थांबतं, असं प्रवास असतो. आणि पालखी मग दोन दिवसाने आमच्या एरियामध्ये परत येते. तर मग असं आमचं होतं. आणि मग तिथे आम्ही गेल्याच्या नंतर मग दादा वगैरे आम्ही तिथे भोजनालय आहे, त्या भोजनालयामध्ये परत संध्याकाळी आम्ही जेवण केलं. आमची पूर्ण म्हणजे जी पालखीतली लोकं होती त्या सगळ्यांनी त्या भोजनालयामध्ये एकत्र आम्ही गेलो, जेवलो वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर मग जी ती मुलं आपली प्रवासाला म्हणजे जे कोणी घरी येणार आहे ते घरी आले, कोणी थांबणार आहे ते थांबले. तर म्हणून काही रडायचं नावच घेतलं नाही. माझा दादा आणि वहिनी ना राहायचं होतं, त्यांना दुसऱ्या दिवशी यायचं होतं. तर ते मला बोलत होते की ताई तुम्ही पण थांबा, आपण थांबू, एक दिवस मजा करू, अख्खी रात्र आपण shirdi फिरू. आणि माझीसुद्धा खूप इच्छा होती. तर मी विचार केलेला की नाही यावेळेला मी थांबेल आणि पूर्ण shirdi बघून येईल, पण नाही झालं. म्हणून मग मी विचार केला की नको. मी बोलले वहिनीला आणि दादाला की नाही मला नाही जमणार आहे, मी जाते बोललं. तर माझा दोन मोठा छोटा जो जो दोन नंबरचा दादा आहे तो निघाला होता घरी येण्यासाठी. तर तो मला बोलला की तू चल बोलला, कारण की मंथन खूप रडतोय आणि त्याला घेऊन तुझी अवस्था बेकार झाली आणि मला नाही बघवत आहे, तर तू चल माझ्यासोबत घरी. तर मग मी, माझा दादा आणि आमच्या एरियातली बरीचशी मुलं होती, ती लोकं आम्ही असं आम्ही ना गाडी केली. तर आम्ही शोधत होतो. तर दादा बोलला की नाही, आधी ऑलरेडी सगळे मुलं खूप थकली होती आणि त्यात म्हणूनही खूप त्रास दिलेला आणि माझा हा हात पूर्ण दुखत होता. तर मग दादा बोलला की नको, आपण स्लीपर गाडी करू आणि त्या गाडीने आपण घरी जाऊ, म्हणजे तुलाही आराम भेटेल, त्यालाही आराम भेटेल आणि मलाही आराम भेटेल. तर जस्ट आम्ही गाडीमध्ये बसलो आणि जो माणूस झोपला तो डायरेक्टली स सकाळीच तो उठला जेव्हा आम्ही उतरलो तेव्हा. आणि तेव्हा मग मी घरी आले. घरी आले आणि मम्मीला मी असं म्हणजे सांगत होते जे काही shirdi मध्ये घडलं ते सगळं सांगत होते, असं झालं, त्याने इतका त्रास दिला मला, व्यवस्थित त्याने दर्शनसुद्धा घेऊ नाही दिलं, म्हणजे मी इतकी वैतागले होते. आणि मम्मीने मग मला म्हणजे मम्मीचं हे होतं की तूच तू लक्ष नाही दिलं त्याच्याकडे, तो इतका रडेपर्यंत तू काय करत होतीस वगैरे वगैरे, त्याला काय दुखत असेल, तुला तुझ्या लक्षात वगैरे आलं नसेल. तर मी सांगत होती मम्मीला की अगं तसं काही नाही, मी त्याला औषधं, जसं की आपण कोणत्याही प्रवासाला जातो तर आपण औषधं घेऊन जातो आणि माझी सवय आहे, मी जेव्हाही अजूनही मी कुठेही जाते ना तर त्यांची औषधं घेऊन जाते. इथल्या इथे कुठे जायचं असेल तर नाही, म्हणजे दोन तासाचा तीन तासाचा माझा जर काय असेल काम तर मग मी जाते तेव्हा नाही घेऊन जाते. पण मी लांबच्या कुठल्याही प्रवासाला जाते, इव्हन गावी जाते किंवा ताईकडे वगैरे जाते, तर मी माझी सगळी औषधं माझ्या डॉक्टरांना विचारून, मंथनच्या डॉक्टरांना विचारून मी सगळी औषधं घेऊन जाते. त्यांची सर्दीची, तापाची, त्यांच्या नाकातले वगैरे ड्रॉप्स, पोटातले सगळे औषधं मी घेऊन जाते. माझ्यासोबत सगळे औषधं असतात, तेव्हाही माझ्यासोबत होती सगळी औषधं. आणि त्याला मी पाजली, पण त्याला काहीच म्हणजे त्याचं समजतच नव्हतं आम्हाला नक्की झालं आहे काय. तर तो खूप रडायला लागला आणि मग मी मम्मीला येऊन हे घरी सगळं सांगत होती. आणि मम्मी लोकांची सवय असते आपल्या आल्याला, माझ्या मम्मीने पहाटे पाचला मिरच्या वगैरे घेतल्या, मीठ घेतलं, राई वगैरे काय काय होतं ते घेतलं आणि त्याच्या अंगावरून उतरून वगैरे ते जाळून टाकलं. त्याच्यानंतर मग मम्मीने त्याचे कपडे वगैरे काढले की बाबा म्हणजे त्याला अगदी प्रेमाने जवळ वगैरे घेतलं की काय झालं तुला, काय झालं, असं जवळ वगैरे घेतलं, त्याचे कपडे वगैरे मम्मीने काढले. आणि मी लिटरली एवढी थकले होते ना की आता मला असं वाटलं की चला आता मम्मी थोडं लक्ष देते तर मी थोडी झोप काढते. आणि मी जस्ट अशी पडले तर मम्मीने त्याचे बूट वगैरे काढले आणि जे मम्मीने बघितला त्याचा पाय अक्षरशः इतका सुजलेला.
आणि मम्मीने इतक्या शिव्या घातल्या मला, इतक्या शिव्या घातल्या की तू करत काय होतीस, तू पोराकडे नाही लक्ष दिलं. आणि असं नाही आहे की मी नाही लक्ष दिलं, त्याला बऱ्याच जणांनी घेतलं, त्याला खाली आम्ही पायच टेकवायला दिला नाही. महत्त्वाचं म्हणजे दादाचे मित्र घेत होते, दादा घेत होता, वहिनी घेत होती, मी अधेमध्ये घेत होते. आणि मम्मीने खूप ओरडायला लागली आणि त्याचा पाय सुजलेला बघितल्यावरती त्याच्या पायामध्ये अक्षरशः म्हणजे असा जो पंजा असतो आपला तिथे या साईडला इथे ना त्याला असा खडा टोचला होता आणि तो इतका असा होता आणि तो आतमध्ये घुसला होता आणि म्हणून त्याचा पाय ना तो दुखत होता. तर मग मी एवढी घाबरले होते ना, तर मी तो असा दाबून दाबून आहे ना तो खडा मी काढला, त्यातला जो काही पू होता तो सगळा मी काढून घेतला. आणि अक्षरशः म्हणजे मी एवढी रडले त्यावेळेला. तर तो एक किस्सा माझ्या खूप चांगला लक्षात राहिलेला आहे shirdi तला. आणि खूप खूप असे किस्से आहेत, मी म्हणजे सांगेल ना तर अख्खा म्हणजे व्हिडिओ आपला खूप जास्त मोठा होईल आणि तुम्हीही बोर व्हाल खरं तर. ॲक्च्युली मी जर आता सांगायला बसले ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. तर जेव्हा मी पालखीला जेव्हा जाईल ना तेव्हा मग तिथून आल्याच्या नंतर मग मी तुम्हाला जो दुसरा अनुभव आहे माझा, आणि म्हणजे खूप काही घडले, खूप काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत आमच्यासोबत जेव्हापासून दादा पालखीला जातो तेव्हापासून. आणि महत्त्वाचं म्हणजे दादासोबत खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर कितीही प्रॉब्लेम आले, कितीही काही आलं, कितीही अडचणी आल्या किंवा काहीही झालं तरी माझे भाऊ दरवर्षी पालखीला चालत जातात. आणि म्हणजे तुम्ही जर त्यांना बोललं ते आठ दिवस सुट्ट्या काढतील, काहीही करतील, पण पालखीला नेमकं ते चालत जाणार म्हणजे जाणारच. तर त्या दोघांना म्हणजे खूप अनुभव आहे. मला तर मला मला तर आहेच, पण ते दोघं जेव्हा चालत जातात तेव्हा ते तिथून येतात तेव्हा खूप काही किस्से सांगतात. माझा मोठा दादा दरवेळेस तिथे काही किस्सा घडतो किंवा काय होतं हे सगळं सांगत असतो घरी आल्याच्या नंतर. आणि त्याच्या तोंडातून मी बऱ्याच वेळेला सगळ्या गोष्टी ऐकत असते. आणि मी सुद्धा दोन ते तीन वेळा मला खरं तर साईंचं दर्शन झालेलं आहे. मी shirdi ला जाऊन आलेली आहे. लग्नाच्या आधी मी दोनदा गेले होते, लग्न झाल्यावरती फर्स्ट टाईम मी गेले होते. त्याच्यानंतर मग मला नाही जायला भेटलं. आणि मी दरवेळेस विचार करते की मी दरवेळेस जाईन. आणि आम्ही तिघीजणी म्हणजे मी, माझी दोन दो मोठी वहिनी आणि दोन नंबरची वहिनी, आम्ही दरवेळेस आम्ही तिघीजणी ठरवतो की ह्यावेळेला असं करायचं आहे, तसं करायचं, हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि आम्हाला नाही जायला भेटत. दोन नंबरची वहिनी आहे, तिचा पण मूड ऑफ होतो, वहिनीचाही ऑफ होतो. आणि आता असं होतं ना की जेव्हा आम्ही जायला निघतो ना तेव्हाच नेमकी एक्झाम एकतर माझी मंथनचं तरी काहीतरी असतं, नाहीतर मग माझ्या भावांच्या मुलांचं तरी काय असतं काहीतरी असतं. त्याच्यामुळे मग एक कोणीतरी नाही आलं ना मग ते मूड पण येत नाही जायचा. त्याच्यामुळे मग आमच्यातला आमच्या तिघींमध्ये जर आम्हाला एकाला पण नाही ना जमलं तर मग आम्ही नाही जात. त्या दोघी जातात, कारण की दादा जा जात असतो आणि मग एरियातून कोण ना कोणतरी जातं, पण मला इथून घ्यायला कोण नसतं म्हणून मग मी नाही जात. पण मी यावेळेला विचार करते की <laughs> shirdi ला नाही जायला भेटणार आहे, पण ह्यावेळेला मला ह्यावेळेला पण मला नाही भेटणार आहे जायला. तर ठीक आहे, आता मी तर विचार करते की बाबांचा कदाचित मला नाही बुलावा आला असेल. ॲक्च्युली तेव्हा झालं असं होतं ना की मी रागामध्ये असं बोलले होते, मला अजूनही ते तो शब्द आठवते मी काय बोलले होते ते. मी रागामध्ये असं बोलले होते कारण की मनूची अवस्था बघून जी म्हणजे मी रडले होते ना त्याची अवस्था बघून, तर मी म्हणजे मी रागामध्ये मी ते बोलले होते, मी असं ह्याच्याने नाही बोलले होते, मी रागाने बोलले होते की आता इथून पुढे कुठेच नाही, shirdi नाही, काय नाही काय नाही, असं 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 मी शब्द बोलले होते तेव्हा. shirdi ला नाही, कुठेच नाही, काय नाही काय नाही, माझ्या मुलाची अवस्था एवढी खराब झाली ते असं तसं. आणि मी तेव्हा लिटरली तेव्हापासून मी ना कुठेच गेलेली नाही आहे. म्हणजे मनू जसा झाला आहे तेव्हापासून आम्ही दोघंही तेवढी काळजी घेतो की आम्ही फार बाहेर जाणं टाळतो. आत्ता आता जस्ट मी जाते बाहेर त्यांना फिरायला वगैरे घेऊन, पण लांबचा प्रवास असेल तर मी नाही जात, तेही नाही जात आणि मीही नाही जात, आम्ही टाळतो जाणं. कारण की जेव्हाही आम्ही कधी कुठे त्यांना घेऊन जातो ना, एक तर ते आजारी तरी पडतात किंवा काहीतरी होतं, औषधं तर सगळी सोबतच असतात, पण काहीतरी होतं मग म्हणून मग मी टाळते फार जाणं. वर्षातून मी एकदाच जाते, ते पण गावी जाते वर्षातून एकदा, त्यातही माझी पूर्ण फॅमिली असते म्हणून मग मी जाते. कारण की तेव्हा खूप सारी लोकं असतात त्याची काळजी घेणारी, माझ्या माहेरकडची लोकं असतात, सासरकडची लोकं असतात, त्यामुळे मग तेवढं एक असतं. त्यावेळेला जाते ना त्यावेळेला मी दोन्ही कामं एकत्र करून येते, माझ्या सासरीसुद्धा जाऊन येते आणि माहेरीसुद्धा जाऊन येते. तर मग दोन्ही देवांचं दर्शन होतं मला तेव्हा. तर तेव्हा त्याची काळजी घेणारी बरीचशी लोकं असतात. आणि पहिलं कसं व्हायचं ना की जरी आम्ही कुठे निघालो, गावी वगैरे निघालो, तर माझी नणंद आमच्यासोबत यायची, ती ठाण्यावरून इकडे यायची आणि मग इथून आम्ही आम आमचा एकत्र प्रवास असायचा गावी जायचा. तर तेव्हाही त्यासोबत असायच्या, त्याच्यामुळे मग काही टेन्शन नव्हतं. मग त्या म्हणजे माझ्या मांडीवरून त्या स्वतःच्या मांडीवरती घ्यायच्या आणि मला बोलायच्या की तू झोप, तू आराम कर, मी त्याला घेते. त्यांनी नाही घेतलं, त्या त्यांचं झाल्याच्यानंतर नंदावा घेतो, नंदावा झाल्याच्यानंतर नंदेची मुलगी घेते, असं म्हणजे त्यांच्याकडेच असतात, आमच्या दोघांकडे फार कमी असायची. तर गाडीमध्ये असताना जेव्हा, तर मग त्याच्यामुळे मग तो एक प्रवास मी दरवेळेस गावी जाते तर ते लोकं असतात म्हणून, आणि माझ्या माहेरकडची पण लोकं असतात तेव्हा जाते. कारण की ग गाडीमध्ये माझा भाऊ तर म्हणताना येणार असेल तर तो म्हणतो की नको बाबा, स्लीपरच केलेली बरी आहे, तो काय आपल्याला परवडायचा नाही. तर मग असं मी स्लीपरनेच वगैरे जातो. आणि मनूचे पप्पाही आम्हाला जेव्हाही गावी जातो तेव्हा बोलतात की नको, मुलांची रिक्स, मुलांसाठी कधी पैसा बघायचा नाही, ते असं म्हणतात, मुलं सेफली गेली पाहिजे. तर मग तेही स्लीपर गाडीच करतात आणि मला बोलतात की तूही आरामात जाशील, मुलंही आरामात जाशील. आणि मनूच्या पप्पांचं ऑलरेडी पायाचं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे त्यांनाही फार वेळ त्यांना घेऊन बसता नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही स्लीपर गाडीच करतो, आरामदायी आणि व्यवस्थित आणि महत्त्वाचं म्हणजे सुखरूप तुम्ही तुमच्या घरी किंवा तुमच्या जे ठिकाण असेल तिथे जाऊन पोचता तुम्ही. तर त्याच्यामुळे मग मी फार कमी जाणं टाळलं. आणि मी तो शब्द बोलले होते, मला अजूनही आठवते की बस झालं आता shirdi विर्डी काय नाही, आता मी कुठेच नाही जाणार आहे जोपर्यंत मनू मोठा होत नाही. आणि तो शब्द बोललेली तेव्हापासून मला ना shirdi ला जायलाच भेटलेलं नाही, लिटरली नाही जायला भेटलेलं आहे. म्हणजे मी जर वेळेस प्लॅनिंग करते, म्हणजे मनू लहान होता, दोन अडीच तीन वर्षाचा झाला तेव्हा पण मी प्लॅन केला होता की मी जाणार shirdi ला, नाही जायला भेटलं. अचानक असा काही प्रॉब्लेम आला ना की त्याच्यामुळे नाही जायला भेटलं. आणि मग मी काल जस्ट मी असं बसले होते की मला जर वेळेस मी विचार करते सगळं सगळं व्यवस्थित असतं, काही नाही, पण नेमकं मला जायचं असतं त्यावेळेस वेळेस असं का प्रॉब्लेम होतो. तर मला आठवलं की मी
त्या वर्षी मी तसं बोलले होते आणि खूप रागामध्ये मी बोलले होते की बस झालं आता मी नाही जाणार कुठेच वगैरे. आणि मी नाही गेली, लिटरली मी कुठे नाही जात, shirdi लासुद्धा नाही गेले, बरेच वर्ष झालं नाही गे गेलेली आहे मी. आणि गावी फक्त एकच वर्षातून एकदा जाते तेवढंच. तर मला ते त्या दिवशी आठवलं अचानक की हा माझ्याकडून ही चूक झाली होती की मी असं बोलले होते. तर मी बाबांना बोलले की खरंच मला माफ कर, पण ह्या वेळेला मला खरं तर मनापासून इच्छा आहे मला जायची आणि बाबांचं दर्शन घ्यायची, कारण की पाच ते सहा वर्ष झालं दर्शन नाही भेटलं मला त्यांचं. आणि दादा म्हणजे माझ्या घरच्यांची एक सवय खूप चांगली आहे की जेव्हाही माझा दादा घरी येतो, shirdi shirdi तून येतात दोघंजणं, तर तेव्हा आहे ना दादा खूप जास्त प्रसाद घेऊन येतो. आमच्या अख्ख्या चाळीमध्ये ते लोकं वाटतात लाडू, पेरू, प्लस देव साईंचा जो प्रसाद असतो ते सगळं, प्लस गळ्यामध्ये असतात ते लॉकेट्स वगैरे ते, प्लस फोटो वगैरे असतात असे shirdi तले बाबांचे फोटो असतात ते फोटो खूप घेऊन येतो दादा. आणि दादा जेव्हा येतो ना तेव्हा माझ्यासाठी वेगळा प्रसाद असतो, वेगळा काढून ठेवते माझी मम्मी. दादासुद्धा सांगतो की तिच्यासाठी वेगळा काढ, ती भंडाऱ्याला येणार आहे तर ती घेऊन जाईल तिचा तिचा प्रसाद. तर न चुकता, भले मला बाबांचं दर्शन होत नाही, shirdi तल्या सा बाबांचं दर्शन होत नाही, पण दरवर्षी न चुकता माझ्या घरी shirdi तला प्रसाद येतो आणि मी त्यातही त्यातच खूप खुश होते मी, कारण की प्रसाद भेटणं खूप नशिबाची गोष्ट आहे. आणि दादा माझा अक्षरशः लाईन लावतो, कारण की त्याला खूप प्रसाद घ्यायचा. आणि बरेचसे लोकं सांगतात की आमच्यासाठी प्रसाद घेऊन ये, आमच्यासाठी प्रसाद घेऊन ये. मी भलेही सांगू अगर ना सांगू, पण माझा दादा माझ्यासाठी जर वेळेस दोघेही माझ्यासाठी प्रसाद घेऊन येतात. आणि माझा प्रसाद जेव्हा ते येतात तेव्हा माझा प्रसाद वेगळा काढला जातो आणि जो आमच्या चाळीमध्ये वाटायचा आहे तो प्रसाद वेगळा असतो आणि माझ्यासाठी वेगळा काढून ठेवतात. तर भलेही असं नाही पण असं तरी मला भेटतंय, बाबांचा प्रसाद मला खायला भेटतो, बाबांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे याचा अनुभव मला भेटतो आणि खूप छान वाटतं मला. म्हणजे आम्ही दरवर्षी जायचो आणि तो अनुभव खरं तर वेगळाच आहे, ती तो सोहळाच खरं तर खूप वेगळा आहे, म्हणजे खूप. आणि आज म्हणजे मी दरवेळेस तुम्हाला ना माझ्या घरामध्ये, आ माझ्या माहेरीसुद्धा असंच असायचं, जेव्हा आमच्याकडे होम थिएटर होता तेव्हा दादा जेव्हापासून जातोय ना तेव्हापासून दादांना पहिले सी डी वगैरे भेटायची, ती सी डी आणि प्लस कॅसेट पण भेटायचे. ते कॅसेट असं घेऊन यायचा आणि तो लावायचा आणि आमच्या गल्लीमध्ये अक्षरशः तीच गाणी असायची आमच्या गल्लीमध्ये आणि सगळेजण बोलायचे. आमच्या चाळीमध्ये ना दादा जेव्हा गाणी लावायचा तेव्हा आमच्या चाळीतली सगळी लोकं बोलायची की काय गाणी लावता, किती मस्त आणि प्रसन्न वातावरण होतं गाणी ऐकल्याच्या नंतर. आणि मग मला पण इथे आल्यापासून ती सवय लागली. मला जेव्हा कधी उदास वाट उदास असेल किंवा नसेल किंवा माझा चांगला प्रसंग असू दे, वाईट प्रसंग असू दे, मी बाबांची गाणी लावते, ऐकते शांत मनाने आणि मला मग वेगळी ऊर्जा मिळते, एक वेगळं एक वेगळंच म्हणजे मला माहिती नाही का, पण मी गाणी जेव्हा ऐकते ना तेव्हा मला खूप जास्त असं काहीतरी चांगलं करण्याचं फील होतं, खूप चांगलं काहीतरी घडतं माझ्यासोबत. आणि जर
गुरुवारी तुला तुम्हाला माझ्या घरात बाबांची गाणी ऐकायला भेटतील. मला फार आवडतात ऐकायला आणि दर गुरुवारी न चुकता मी लावते गाणी. दर गुरुवारीच लावते असं नाही, तुम्हाला सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझ्या घरात हीच गाणी पहिल्यांदा दिसतील. त्याच्यानंतर मग हे आमच्या सटर बटरवाल्यांची जी गाणी असतात, जी काही इंग्लिश सॉन्ग असतात, काही वेगळे सॉन्ग असतात, ते असे सॉन्ग ते लोकं लावत असतात. पण मी सकाळी उठल्या उठल्या तर सगळ्यात पहिलं आपलं साईंची गाणी लावते. मन प्रसन्न होतं आणि काम करण्याला जो उत्साह येतो ना तो काही <laughs> वेगळाच असतो. त्यामुळे अनुभव खूप छान आहेत आणि बाबांमुळे म्हणजे खूप काही गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत आमच्या लाईफमध्ये जेव्हापासून दादा shirdi ला चालला जातो आहे तेव्हापासून, आणि आमच्यापेक्षाही जास्त त्याच्या लाईफमध्ये खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत. तर आता मी सांगायला गेले तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दादा जेव्हा माझा येईल shirdi वरून तेव्हा मग त्याच्याकडून ते अनुभव मी नक्की तुम्हाला शेअर करेन. खूप जास्त त्याचे अनुभव चांगले आहेत, त्याला स्वतः आलेले आणि आम्हालासुद्धा आलेले आहेत. तर मग असं आम्ही shirdi ला जात असतो दरवेळेस, पण ह्यावेळेला नाही जायला भेटलेलं आहे. पण मन थोडंसं नाराज आहे, बट ठीक आहे, बघू बाबांचा जेव्हा बुलावा येईल तेव्हा नक्की जाण्याचा प्रयत्न करेन. तर चला आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.